नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा असा छान Rawas आणलेला आहे आणि ह्या रावसाला ना अगोदर मी हळद, मीठ आणि आपला घरगुती मसाला आहे शलाका ऑल इन वन तो लावून घेणार आहे. तर बघा अगोदर मीठ टाकते, हळद टाकते, शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो टाकते, अगदी थोड्या प्रमाणात टाकते. आणि आता आपल्याला हे छान असे मच्छीला लावून घ्यायचे आणि एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायची. तर बघा आपला मसाला असा छान लावून झालेला आहे, हे बाजूला ठेवते. आता साहित्य घेतले, लसूण घेतले, अद्रक घेतले, तिखटवाल्या जरा मिरच्या घेतल्या, त्याच्यानंतर इकडे घेतले कोथिंबीर आणि एक कांदा घेतलाय. तर बघा बाउलमध्ये लसूण घेतेय, अद्रक असं छान कापून घ्यायचंय आपल्याला. बघा कोथिंबीर घेतली, कोथिंबीर अशी खूप सारी घेतली आहे. बघा कांदा घेतलाय, तो कांदा काय आपल्याला बारीक अगदी कापायचा नाहीये, मोठ्या मोठ्या ह्याच्यात, कारण आपल्याला बारीक करायचंय, वाटप करायचंय त्याच्यासाठी. अद्रक, मिरची, ती कोथिंबीर याच्यात टाकून घेते, कांदा, थोडीशी हळद, शलाका ऑल इन वन घरगुती मसाला टाकते. त्याच्यानंतर बघा थोडंसं तेल टाकते आणि आता हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा मसाला तर तयार झालेला आहे. मी पाणी टाकून असं छान पातळ बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आपली मच्छी जी मॅरिनेशनसाठी ठेवली होती एक पाच ते सात मिनिटासाठी ती सुद्धा तयार आहे. आता याच्यात मला थोडासा मसाला कमी वाटला म्हणून मी थोडासा मसाला टाकलाय. याच्यामध्ये कोणतीही म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा लावलेली नाहीये. तर चला आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तर बघा गॅसवर पॅन ठेवलाय, तेल टाकते आणि जी आपण मच्छीला मॅरिनेट केली आहे ती मच्छी अगोदर मी फ्राय करून घेणार आहे. तर बघा आपलं तेल सुद्धा छान असं तापलेलं आहे. तर मच्छी जेव्हा आपण ह्या पद्धतीने जेव्हा बनवत असतो ना त्यावेळेस आपल्याला ती ऐंशी टक्केच फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा एक बाजूने आपली मच्छी फ्राय झालेली आहे, पलटी करूया, पण जास्त मच्छी आपल्याला फ्राय करायची नाहीये.
आपली मच्छी फ्राय होते ना तोपर्यंत आपण बाकीचं करायला घेऊया. तर बघा हंडी तापत ठेवले, तेल टाकते अगोदर आणि तेल आहे ना आपल्याला हंडीत असं छान गरम करून घ्यायचंय. बघा मातीच्या भांड्यात जेव्हा आपण पदार्थ बनवत असतो त्यावेळेस मातीचं भांडं गॅसवर ठेवताना स्लो फ्लेमवरती ठेवायचंय. मग ते मातीचं भांडं तडकत नाही आणि आपल्याला पुन्हा पुन्हा ते वापरता येतं. त्याचबरोबर ते तडकण्याची शक्यता सुद्धा फार कमी होते. आणि मला एका ताईने विचारलं होतं ते काळं पडत नाही का, तर नाही पडत आणि आपण ते वारंवार वापरू शकतो. तर बघा मच्छी जी एटी पर्सेंट पाहिजे होती ती अशी आपली मच्छी तयार झालेली आहे. गॅस बंद करते. तर बघा मंद आचेवर सुद्धा आपलं तेल छान तापलेलं आहे. मातीचं भांडं आहे ना पटकन तापत नाही, बघू शकताय मी हाताने उचलू शकते. आता जो मी मसाला करून घेतलाय तो मसाला छान तेल तापले त्याच्यामध्ये टाकून घेते. तर बघा आपल्याला हा मसाला आहे ना अगदी छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट मीठ सॉरी मीठ नव्हतं टाकलं, तिखट हळद सगळं टाकलेलं आहे. मसाला असा छान फ्राय करून घेते अगोदर. तर बघा आपला मसाला जो टाकलाय त्याला हलकीशी उकळी यायला लागली आहे कारण स्लो फ्लेमवरती आहे. आज मी आहे ना कोकमाचा नाही तर सुकवलेल्या आंब्याचा वापर करते, हे मी घरी सुकवलेलं आहे. तर बघा मसाला आता आपला छान असा उकळत चाललेला आहे हळूहळू. तर बघा मसाल्यामध्ये पाणी टाकल्यामुळे कसे बुडबुडे येत आहेत. तर आता आपला हा मसाला छान असा शिजत चाललेला आहे. आता बरोबर मीठ टाकलेलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते. मीठ आपल्याला आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. आता बघा मसाला आपला खूप छान शिजलेला आहे. एक वाटी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं आहे. नारळाचं दूध काढल्यानंतर आहे ना आपल्याला थोडंसं फिरवत राहायचंय. अजूनही बघा आपलं मातीचं भांडं गरम झालेलं नाहीये. तर बघा साधारणशी उकळी यायला लागली आहे. आता जे आपण ऐंशी टक्के मच्छी फ्राय केली आहे ती आपल्याला टाकायची आहे. त्याच्या अगोदर आहे ना आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचंय. तर बघा मी जास्त पाणी टाकलेलं नाहीये कारण नारळाचं दूध घट्ट काढलं होतं. आता याच्यामध्ये मच्छी फ्राय केलेली आहे ती टाकायची. तर बघा जी मच्छी आहे ती टाकते आता.
तर बघा हे तेल आहे ना ते मच्छी फ्राय केलेलंच आहे. आता फक्त आपल्याला हे हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर कढईत बनवत असाल तर तुम्हाला असं छान कढईत फिरवता येईल. तर बघा आता फक्त हे हलक्या हाताने मी फिरवून घेते आणि मस्त अशी ही आपली कढी कढी आहे मच्छीची ती शिजवून देते. तर बघा मंद गॅसवर ठेवली होती, किती छान आपली मच्छीची कढी तयार झालेली आहे. बघा हंडी आता किती छान थंड आहे, कारण एकदम मंद आचेवर ठेवलं होतं मी. तवंगसुद्धा बघा किती छान आलेला आहे. फक्त आपल्याला हलक्या हाताने फिरवून घ्यायची आहे. मच्छीला हलवली तर ती तुटू शकते. तर बघा किती छान तवंग आलेला आहे. गॅससुद्धा बघू शकताय तुम्ही, अगदी स्लो फ्लेमवरती आहे. तर आता आपली मच्छीची कढी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवून देते. हा गॅस बंद करून पाच मिनिटं झालेली आहेत, तरी हलकेसे बुडबुडे बघा येत आहेत. मातीच्या भांड्यामध्ये आहे ना करण्याचा हा एक फायदा असतो की जेवण आपलं खूप वेळ गरम राहतं. तर बघा किती छान असा तवंगसुद्धा आलेला आहे आणि अजूनही आपलं कढी आहे ती उकळत आहे. आणि वरून बघा थोडीशी अशी कोथिंबीर. तर मित्रांनो आज बनवलेली ही मच्छीची कढी ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक आवर्जून करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.